ग्रामीण पोलिस दलातर्फे जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय दाखल असलेल्या गुन्ह्यांमध्ये हस्तगत केलेला किमती मुद्देमाल तक्रारदारांना प्रदान करण्याचा कार्यक्रम पोलीस अधीक्षक कार्यालय अडगाव येथे पार नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस ठाण्यानिहाय दाखल असलेले मालाविरोधाच्या गुन्ह्यांमधील उघडकीस आलेले गुन्ह्यांमध्ये हस्तगत करण्यात आलेला सुमारे एकतीस लाख छत्तीस हजार नऊशे शहाण्णव रुपये किमतीचा विविध मुद्देमाल संबंधित तक्रारदारांना वाटप करण्यात आला प्रदान केलेल्या मुद्देमालात सोन्या चांदीचे दागिने व असा यावेळी वाटप करण्यात नागरिकांमध्ये वातावरण होते सदर कार्यक्रमाप्रसंगी पोलीस अधीक्षक विक्रम देशवाणी यांच्या मार्गदर्शनानुसार अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखिलकर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्यासह पोलीस ठाण्याचे मुद्देमाल कारकून उपस्थित होते यावेळी उपस्थित नागरिकांनी बाहेर गावी जाताना विशेष काळजी घ्यावी किमती दागिने पैसे बँकेत ठेवावे बाहेर जाताना शेजारच्या कल्पना देवी शक्य असल्यास सीसीटीव्ही कॅमेरे बसवावे तसेच मालमत्तेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य ती जबाबदारी घेऊन पोलीस दलात सहकार्य करावे असे आवाहन उपस्थित नागरिकांना करण्यात आले एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहनदानी नास